मराठी चित्रपटसृष्टीचा इतिहास हा विविध रंगांनी, विविध गुणी कलाकारांनी उजळलेला आहे. सुरुवातीच्या काळात सूर्यकांत मांढरे, चंद्रकांत मांढरे, गणपत पाटील यांसारख्या कलावंतांनी चित्रपटसृष्टीची भक्कम पायभरणी केली. पुढे निळू फुले यांचे खलनायकी अभिनय, डॉक्टर श्रीराम लागू यांचे सामाजिक आणि गंभीर चित्रपटातील योगदान, दादा कोंडके यांची लोकाभिमुख विनोदी शैली, तर अशोक सराफ यांनी साकारलेल्या चिरतरुण विनोदी कारकिर्दी या सगळ्यांनी मराठी चित्रपटसृष्टीला एक वेगळा उंचाव मिळवून दिला. अशाच या ताऱ्यांच्या गगनात झगमगणाऱ्या, प्रेक्षकांच्या मनावर आजही अधिराज्य गाजवणारा एक नाव म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे. नमस्कार मंडळी, NatyaVishwas पुणे या आमच्या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. सुप्रसिद्ध दिवंगत मराठी सुपरस्टार लक्ष्मीकांत बेर्डे यांना त्यांच्या जयंतीनिमित्त NatyaVishwas पुणेच्या संपूर्ण टीमकडून विनम्र अभिवादन. आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या अजरामर अभिनय कारकिर्दीवर प्रकाश टाकून त्यांना मानवंदना अर्पण करणार आहोत. लक्ष्मीकांत बेर्डे यांचा जन्म सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे चोपन्न रोजी मुंबईतील गिरगाव येथे झाला. अत्यंत साधे आणि मध्यमवर्गीय जीवन त्यांच्या वाट्याला आले. अगदी लहानपणापासूनच लक्ष्मीकांतला नाटकांची आणि अभिनयाची आवड होती. गिरगावातील चाळीत राहून त्यांनी आपल्या बालपणीच अभिनयाचे प्राथमिक धडे घेतले. परिस्थिती बेताची असल्यामुळे त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. अत्यंत लहान वयातच त्यांना कुटुंबाला हातभार लावण्यासाठी मिळेल ती कामे करावे लागले. पण कलेची ओढ त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक कलाकारांप्रमाणेच लक्ष्याच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात झाली ती नाटकांमधून. सुरुवातीला नोकरी करून उरलेल्या वेळेत ते मुंबई मराठी साहित्य संघ आणि बालरंगभूमीमध्ये काम करू लागले. त्यांची अभिनयाची भूक इतकी तीव्र होती की अगदी पडेल ती भूमिका ते मनापासून साकारत. त्यांच्यातील नैसर्गिक विनोदी देणगी आणि जबरदस्त कॉमिक टायमिंग लवकरच लोकांच्या लक्षात राहिले. लक्ष्मीकांत बेर्डे यांना नाट्यसृष्टीत खरी ओळख मिळवून दिली ती पुरुषोत्तम बेर्डे यांच्या हसवा फसवी या नाटकामुळे. पण त्यांची लोकप्रियता गगनाला भिडली ती टूर टूर या नाटकाने. यानंतर त्यांनी थांब टकल्या भांग पडतो, अबब विठोबा बोलू लागला, घरात हसरे तारे, पंडित आता तरी शाणे व्हा, शांतेचे कार्ट चालू आहे, बिघडले स्वर्गाचे दात, अश्वमेध, सर आले धावून, कार्टी प्रेमात पडली, लेले विरुद्ध लेले, नांदा सौख्य बरे, उचल बांगडी अशा अनेक गाजलेल्या नाटकांमधून आपल्या अभिनयाची छाप सोडली. नाट्यगृहांमध्ये त्यांच्या नाटकात अक्षरशः तोबा गर्दी होत असे. मराठी चित्रपटसृष्टीत लक्ष्या यांचे पदार्पण झाले एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये आलेल्या लेक चालली सासरला या चित्रपटाद्वारे, ज्यात त्यांची भूमिका छोटी होती. परंतु खरी ओळख मिळाली ती एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये आलेल्या धूमधडाका या चित्रपटातून. दिग्दर्शक महेश कोठारे यांनी लक्ष्यामध्ये विनोदी क्षमता अचूक हेरली आणि येथूनच मराठी चित्रपटसृष्टीला लक्ष्या, महेश, अशोक या अजरामर विनोदी त्रयीची देणगी मिळाली. दे दणादण, हमाल दे धमाल, zapatlela, धडाकेबाज, AshiHiBanwaBanwi, बाळाचे बाप ब्रह्मचारी, Thartharat, आम्ही दोघे राजा राणी, एकापेक्षा एक, भूताचा भाऊ, धांगडधिंगा, फेकाफेकी, शेजारी शेजारी, अफलातून, आयत्या घरात घरोबा, शेम टू शेम अशा एकापेक्षा एक सुपरहिट चित्रपटांची त्यांनी माळच लावली. अशोक सराफ आणि सचिन पिळगावकर यांच्यासोबत लक्ष्मीकांत बेर्डे यांचे जबरदस्त ट्युनिंग होते. अशोक सराफ यांच्या गंभीर आणि संयमित विनोदी शैलीला लक्ष्याच्या अतिउत्साही, उत्स्फूर्त आणि उच्चार विनोदी अभिनयाची साथ मिळाल्याने त्यांची केमिस्ट्री पडद्यावर धुमाकूळ घालू लागली. AshiHiBanwaBanwi मधील त्यांचे काम आजही मराठी रसिक विसरू शकलेले नाहीत. विनोदी भूमिकांसाठी ओळखल्या जाणाऱ्या लक्ष्यांनी जब्बार पटेल दिग्दर्शित एक होता विदूषक या चित्रपटात गंभीर भूमिका साकारून आपल्या अभिनयाची दुसरी बाजू दाखवली. एका कलाकाराच्या व्यक्तिगत जीवनातील दुःख, त्याची हतबलता आणि विदूषकाच्या हसऱ्या मुखवट्यामागे दडलेले त्याचे गंभीर मन त्यांनी इतक्या प्रभावीपणे साकारले की प्रेक्षक स्तब्ध झाले. या चित्रपटाने लक्ष्याच्या अभिनयातील खोली सिद्ध केली. मराठीत यश मिळाल्यानंतर लक्ष्यांनी हिंदी चित्रपटांमध्येही आपला ठसा उमटवला. सूरज बरजातिया दिग्दर्शित मैंने प्यार किया हा त्यांचा पहिला हिंदी चित्रपट, ज्यात त्यांनी सलमान खान आणि भाग्यश्री सोबत काम केले. यानंतर साजन, बेटा, अनाडी, हम आपके है कौन, मेरे सपनों की रानी, आरजू, क्रिमिनल अशा अनेक हिंदी चित्रपटात त्यांनी विनोदी भूमिका साकारल्या, ज्यामुळे ते लक्ष्या म्हणून देशभर ओळखले जाऊ लागले. लक्ष्मीकांत बेर्डे हे माणूस म्हणून अत्यंत मनमिळाऊ, साधे आणि दिलखुलास होते. पडद्यावर ते जितके उत्साही दिसायचे तितकेच व्यक्तिगत आयुष्यात ते शांत आणि संवेदनशील होते. त्यांना अभिनयाव्यतिरिक्त गिटार वादनाची विशेष आवड होती आणि त्यात ते विशेष प्रवीणही होते. त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात त्यांनी अभिनेत्री रुही बेर्डे आणि नंतर अभिनेत्री प्रिया बेर्डे यांच्याशी लग्न केले. लक्ष्याच्या अभिनय क्षेत्रातील अतुलनीय योगदानासाठी त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले, ज्यात फिल्मफेअर पुरस्कारासह अनेक राज्य शासनाचे आणि खाजगी संस्थांचे पुरस्कारांचा समावेश आहे. आपल्या अभिनयाने लाखो लोकांना हसवणाऱ्या या कलाकाराचा जीवनप्रवास मात्र दुर्दैवी अल्पायुषी ठरला. दीर्घकाळ सुरू असलेल्या मूत्रपिंडाच्या विकाराने त्यांना ग्रासले होते. या गंभीर आजाराशी झुंज देताना आपल्या पंचेचाळीस वर्षांच्या आयुष्यात त्यांनी केलेली सेवा अखंडपणे सुरू ठेवली. अखेरीस सोळा डिसेंबर दोन हजार चार रोजी मुंबई येथे त्यांचे दुःखद निधन झाले. थोडक्यात, लक्ष्मीकांत बेर्डे हे केवळ विनोदी कलाकार नव्हते, तर मराठी प्रेक्षकांच्या हास्य आनंदाचा अखंड झरा होते. त्यांनी नाटक, चित्रपट आणि हिंदी सिनेमातून आपला ठसा उमटवला. त्यांचे योगदान म्हणजे मराठी सिनेमेला मिळालेले अमूल्य ठेवा. आज ते आपल्यासोबत नसले तरी त्यांच्या अभिनयाचा सुवास आणि त्यांच्या स्मितहास्याची जादू कायम मराठी मनात जिवंत आहे. खरंच लक्ष्मीकांत बेर्डे यांसारखा विनोदी सम्राट पुन्हा होणे नाही.
तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. नाट्यविश्वास पुणे या चॅनलच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.